अतिवृष्टीनं महाराष्ट्राला झोडपून काढलंय. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना पुराचा फटका बसलाय. सततच्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. निसर्ग कोपल्यानं शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात आलाय. असंख्य शेतकरी हा सरकारी मदतीच्या प्रतीक्षेत आहे. असंख्य शेतकऱ्यांच्या घरी खायला अन्न नाहीये, राहायला घर देखील नाहीये. लाखोंना पोसणारा बळीराजा सरकारकडे मदतीची याचना करतोय. सरकारकडून आश्वासनं दिली जात आहेत, पण प्रत्यक्षात मदत काही मिळत नाहीये. त्यामुळं शेतकरी हवालदिल झालाय. एकीकडे अशी परिस्थिती असताना दुसरीकडे मात्र मंत्र्यांच्या बंगल्यांवर पैशांची उधळपट्टी होत असल्याचं समोर आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी या संदर्भात पोस्ट करत थेट मुख्यमंत्री फडणवीसांनाच लक्ष्य केलंय. रोहित पवारांनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याच्या दुरुस्तीला किती खर्च होणार आहे याची एक निविदा पोस्ट केली आहे. यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यात फर्निचरसाठी 40 लाखांचा अपेक्षित खर्च येणार असल्याचं म्हटलं जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं या संदर्भात निविदा काढली आहे. यामध्ये डबल बेड, मॅट्रेस आणि सोफा यासाठी अंदाजे 20,97,973 रुपये इतका खर्च दाखवण्यात आलाय. तर किचन दुरुस्तीसाठी 19,53,000 असा खर्च दाखवण्यात आलाय. ही निविदा 16 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून कंत्राटदारांना 23 सप्टेंबर पर्यंत अर्ज करता येणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर होणाऱ्या याच उधळपट्टीवर रोहित पवारांनी आक्षेप घेत काही सवाल उपस्थित केलेत. रोहित पवारांनी म्हटलंय की आज संपूर्ण राज्यात अतिवृष्टीनं शेतकरी उद्ध्वस्त झालाय. सरकारकडे पैसे नसल्यानं शेतकऱ्यांना मदत आणि कर्जमाफी दिली जात नाहीये. राज्यावरील कर्जाचा बोजा 9.5 लाख कोटींच्या वर गेलाय. असं असताना मुख्यमंत्र्यांच्या शासकीय घरी म्हणजेच वर्षा निवासस्थानी डबल बेड, मॅट्रेस, सोफा यासाठी 20.47 लाख रुपये तर किचन दुरुस्तीसाठी 19.53 लाख असा एकूण 40 लाखांहून अधिक पैसा खर्च केला जातोय. यास जनतेच्या पैशाची उत्मात म्हणावं की वाढलेली महागाई म्हणावं असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केलाय. देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधताना रोहित पवार म्हणालेत की मुख्यमंत्री यांना कदाचित हे माहीत नसेल, पण हे असंच चालू राहिलं तर रोम जळत आहे आणि निरो बासरी वाजवत आहे असाच त्याचा अर्थ निघेल. मान्य आहे की मंत्र्यांच्या घरांच्या दुरुस्तीची कामं केली पाहिजेत, पण केव्हा आणि त्यासाठी किती खर्च करावा याचाही ताळमेळ असला पाहिजे असा टोला देखील रोहित पवारांनी लगावलाय. दरम्यान रोहित पवार यांच्या आरोपांनंतर आता देवेंद्र फडणवीस किंवा भाजपकडून काय प्रत्युत्तर देण्यात येतं ते पाहणं महत्त्वाचं आहे.